नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता क्रिश, अंकुश आणि अबोली हे डॉक्टरांची परवानगी मागत असतात, परंतु आधी डॉक्टर तयार नसतात. खूप विनंती केल्यानंतर मात्र डॉक्टर तयार होतात आणि आता त्यांच्या सल्ल्यानुसार इकडे शिवांगीला बांधून ठेवण्यात येतं आणि डॉक्टर पण तिथेच असतात. त्यानुसारच आता अबोली मात्र पुन्हा एकदा शिवांगीमध्ये वाघ आणण्याचा प्रयत्न करते आणि त्यानुसार मात्र ती आता वाघाला विचारू लागते की याला ओळखते का, तर ती सांगू लागते की हाच आहे मास्कमॅन. तेव्हा अबोली म्हणते नाही हा नाहीये, तरीसुद्धा ती म्हणते हो हाच आहे, यानेच मला मदत केली होती आणि असं जोरजोरात बोलून ती हसू लागते. इकडे मात्र आता अबोली आणि अंकुश एकमेकांशी बोलत असतात तेव्हा अंकुश म्हणतो मी तुला तेच सांगत होतो इतक्या दिवसापासून, मला पहिल्यापासून संशय होता. तरीसुद्धा अबोली म्हणते पण अजूनही माझं उत्तर तेच आहे, जर ती तिच्या बहिणीला इथे शोधायला आली होती तर मग हे कसं शक्य झालं आणि असं म्हणून अनेक प्रश्न आता तिच्या मनामध्ये असतात. दुसरीकडे मात्र आता ती म्हणू लागते की शिवांगीने मला फसवलेलं आहे, त्यामुळे आता तिला काही मी सोडणार नाही, तिने माझा विश्वासघात केलेला आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता क्रिश मात्र अंकुशला फोन करून कळवत असतो तिथे घडलेला प्रकार. तेव्हा मात्र आता अंकुश म्हणतो बघ मी तुला म्हणतच होतो ना. दुसरीकडे मात्र आता इकडे मनवा अबोलीला फोन करून कळवते आणि तिने मात्र तिला तिथे पाठवलेलं असतं शिवांगीच्या घरासमोर. क्रिशच्या फोननुसार अंकुश मात्र आता अबोलीला सांगत असतो की समृद्धीच्या बॉयफ्रेंडचं आडनाव आणि शिवांगीचं आडनाव हे सारखंच आहे, त्यामुळे ती तिची बहीण कशी काय असू शकते आणि हा गुंता वाढतच जातो. दुसरीकडे मनवा मात्र त्यांच्या घराच्या ठिकाणी जाऊन पोहोचते आणि मनवा अबोलीला फोनवर सांगू लागते की शिवांगी आणि समृद्धीचा फोटो मात्र मी इथे बघितलेला आहे, तर समृद्धीची शिवांगी ही बहीण नाहीच आहे, तिथं दुसऱ्याच मुलीचा फोटो आहे. हे सत्य मात्र आता ती अबोलीपर्यंत पोहोचवते. त्यामुळे आता अबोलीला पूर्णपणे शिवांगीवर संशय येतो की शिवांगीने खूप काही आरोप केलेले आहे आणि ही खरी शिवांगी नाहीच आहे, मग ही कोण आहे या गोष्टीचा आता अजून मोठा प्रश्न तिच्या पुढे आलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.